कळे येथे पन्हाळा आणि गगनबावडा या तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी एकत्र जमून मानधन वाढ करत नसल्याच्या विरोधात शासनाच्या निषेधाच्या घोषणा केल्यात. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मानधन वाढ देण्याचे महिला आणि बालविकास मंत्री यांनी मान्य केले, मात्र अद्याप याबाबत निर्णय झालेला नाहीये. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन आणि सर्वोच्च न्यायालय यांच्या निर्णयानुसार ग्रॅच्युटी देण्याचे मान्य केले. तथापि याबाबत सुद्धा अद्याप निर्णय झालेला नाही. अशा स्थितीत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका कृती समितीचे नेते आणि अंगणवाडी सेविकांचे प्रतिनिधी यांनी 23 सप्टेंबरपासून मुंबई येथील आझाद मैदानावर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे.
1975 सालापासून हा आमचा प्रोजेक्ट चालू आहे. अजूनही शासनानं आम्हाला इथं मनासारखी वाढ दिली नाही किंवा कोणताही ठोस निर्णय दिला नाही. आजपर्यंत सावित्रीच्या लेकी म्हणून सगळीकडे अभिमानानं महिलांना वागवलं जातंय, पण आमच्याकडे का दुर्लक्ष केलं जातंय? लाडक्या बहिणी म्हणून सगळ्यांचा विचार केला, पण आम्ही लाडकी बहीण नाही का? आमचा विचार कधी करायचा शासनाने? आमच्या मुलाबाळांचा, आज आमच्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं म्हटलं तर, कुठला तरी आमच्या मुलांना चांगला उद्योग काढून द्यायचं म्हटलं तर आमच्याकडे चार पैसे नसते. त्या तुटपुंच्या मानधनामध्ये आमचं काही भागत नाही. जसं मानानं सगळ्यांना वागायला वेतन किंवा मानधन पाहिजे, तसं काम तसं दाम, असं शासनाने विचार करायला पाहिजे आणि आम्हाला योग्य न्याय दिलाच पाहिजे. आता आता आम्ही मागं हटणारच नाही, असा आमचा सगळ्यांचा ठोस निर्णय आहे. कारण 2 महिने आम्ही पोटाला चिमटा लावून संप केला, तरी पण शासनानं आम्हाला दिशाभूल करून आमचा संप मागं घ्यायला लावला आणि 2 महिन्याचं काम आमच्याकडनं पूर्ण करून घेतलं. त्यानंतर आश्वासन देऊन आता बहीण लाडकीचं काम आम्हाला म्हणजे गांभीर्याने करायलाच लावलं. आम्ही रात्रीचा दिवस करून 1:30-1:30 वाजेपर्यंत जाऊन शासनात सगळं काम केलं. त्या काम पूर्ण केलेल्या कामात जसं कोरोनात आशानं काम केलं म्हणून त्यांचा जसा निकाल लावला, तसं आमच्या ह्या कामाची दाद का शासन घेत नाही? आज तलाठी सुद्धा आमच्याकडे आता काम करायला ते काय पीक पाणी माहिती भरा म्हणून यायला लागले. सगळे विभाग, ग्रामपंचायत असू दे, तुमची शाळा असू दे, तुमचा याचा आरोग्य विभाग असू दे, प्रत्येक जण अंगणवाडीकडे आश्वासनानं बोट दाखवतो की चांगलं काम करतात म्हणून. मग चांगला पगार द्यायला शासनाला काय फरक पडतोय? असं शासनानं आमचा आता सरकार म्हणजे माणूस म्हणून विचार करायला पाहिजे आणि चांगलं कामाचं चांगलं वेतन, समान काम समान वेतन द्या, आम्ही हक्कानं सगळं काम तुमचं करू.
नमस्कार. सेविका वेतवडे गगनबावडा तालुक्यात काम करते. 2 महिने आम्ही संप केला तरी सुद्धा आमची दखल घेतलेली नाही. या कामामध्ये सगळी खाती आमच्याकडे कामं देतात. मराठी शाळा असो, परत आरोग्य खातं असो, सगळी खाती आमच्याकडे कामं मागतात. फक्त तलाठी रिकामा असेल की तो 7-12 8-12 असं काही मागत नाही, नाही तर सगळी खाती आमच्याकडे कामं मागतात. तरी सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे कामं करतोय.
रात्रंदिवस राबून लाडक्या बहिणीचं आम्ही काम केलेलं आहे. त्याचा मोबदला अद्याप आम्हाला काही मिळालेला नाही. जर हे खातं दुसऱ्याकडे गेलं असतं तर 3 रुपये सुद्धा महिलांच्या खात्यावर आलं नसतं. अंगणवाडी सेविकेने प्रामाणिकपणे काम केलंय म्हणून सगळ्या महिलांना तळागाळातल्या महिलांचा विचार त्यांनी केला आणि सगळ्या महिलांचा फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही रात्रंदिवस राबलोय आणि आम्ही प्रामाणिकपणे साहेब काम करतोय आणि याची शासनाने दखल घ्यावी.
4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका मदतनीसनी महाराष्ट्रभर संप केला होता. 52 दिवस संप करूनही शासनानं काहीही दिलेलं नाही. पण संप मागे घेत असताना शासनानं काही ठरवलं होतं, त्याची मिटिंग घेतली होती आणि संप मागे घेत असताना जे काही आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता झालेली नसल्यामुळं गेले महिनाभर अनेक ठिकाणी जेल भरो आंदोलनं केलेली आहेत. आजही आम्ही इथे जेल भरोसाठी आलेलो आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यात 3 ठिकाणी जेल भरो सुरू आहे. एक कोल्हापूर शहरात आहे, दुसरं बांबवडे शाहूवाडी तालुक्यात आणि तिसरं इथं कळे कॅन्टीनजवळ चालू आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ही आंदोलनं चालू आहेत, पण शासन आपल्या मागण्या मान्य करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलायला तयार नाही. त्यामुळं येत्या 23 तारखेपासून मुंबईत आझाद मैदानावर कृती समितीचे पदाधिकारी आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्याचबरोबर काही सेविका मदतनीसही धरणे आंदोलन करतील किंवा साखळी उपोषण करतील आणि हजारभर महिला तिथे बसून राहतील. 25 तारखेला आझाद मैदानावर मोठा जेलभरो आंदोलन सुरू होणार आहे आणि त्या जेलभरो आंदोलनासाठी महाराष्ट्रातून अंगणवाड्या बंद ठेवून एक दिवसाचा संप करून अनेक महिला आझाद मैदानावर येणार आहेत. त्या ठिकाणी कमीत कमी 25,000 महिला जमा होतील आणि मोठा जेलभरो आंदोलन सुरू होईल तिथे. त्यानंतरही शासनानं आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. जोपर्यंत GR होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील असा कृती समितीचा निर्णय आहे. मागण्या आमच्या हक्काच्या, मानधन नको, सर्वांना पेन्शन, ग्रॅच्युइटीचा लाभ, दिलेल्या आश्वासनाची पूर्तता, दिलेल्या आश्वासनाची पूर्तता. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाचा, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाचा.
1 रुपयाचा कढीपत्ता, कांदा सांगे बटाट्याला, अशा सरकारचं करायचं काय?
अशा स्थितीत शासनाचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका कृती समितीचे नेते आणि अंगणवाडी सेविकांचे प्रतिनिधी यांनी दिनांक 23 सप्टेंबर पासून मुंबई येथील आझाद मैदानावर बेमुदत उपोषणास बसणार आहेत. तरी सुद्धा शासनाने याकडे दुर्लक्ष केले तर दिनांक 25 सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्र बंद ठेवून आझाद मैदानावर प्रचंड निदर्शने करून जेल भरो आंदोलन करणार आहेत. या आंदोलनाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी सेविकांनी कळे येथील दस्तुरी चौकात एकत्र येऊन शासनाच्या निषेधाच्या घोषणा दिल्यात. तर यावेळी पन्हाळा आणि गगनबावडा तालुक्यातील अनेक अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.